डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे एका घटनेमध्ये दोन व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तपास पण करत आहे प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि महत्चं जुनं भांडणीय असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे कारण साब्याशे याचा जमावाच्या मृत्यू झाला आहे की नेमकं कशामुळे मृत्यू झाला ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी सी सी टी व्हीमध्येही चित्रित झालेली आहे पोलीस ही सखोल माहिती पण घेत आहे परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचा मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं त्यामधील पहिलं पहिले मयत उत्तम मोहिते यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे गणेश मोरे यांचा रोल काय आहे नाही आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल आत्ता सांगणं पोलिसवर आण नाही तरी याच्यामध्ये आणखी आरोपी आहेत का त्याच्या मागचा उद्देश काय आहे हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल नातेवाईक आणि गणेश मोरे यांनी त्याच्या समर्थकासह घरात घुसून हत्या केली असा आरोप केलेला आहे काल उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता त्यावेळेला ते त्यांचे काही घरातील सदस्य नातेवाईक जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे नाही त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन, स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता ते स्वतः हजर होते योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात थे। आला थे। होता त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती सर्व सीसीटीव्ही फुटेज आम्ही तपासत ता आहोत पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या तरी माहिती नाही